ही जिल्हा परिषदची निवडणूक लढवते. मुलगा धनुष्यबाणासाठी आदरणीय तानाजीराव सावंत साहेबांना खांद्याला खांदा लावून साथ देतोय, पण धनुष्यबाणाचं चिन्ह आम्हाला काही भेटत नाही. काय तानाजीराव सावंत साहेबांनी या जिल्ह्यात येऊन वाटोळं केलंय मलाच कळत. विचार करा मित्रांनो, या जिल्ह्यातली एकही सहकारी संस्था जिवंत न ठेवणाऱ्या लोकांनी, या जिल्ह्यातील तरुणांना बेरोजगार करणाऱ्या लोकांनी आपल्या परिसरातील तरुण पुण्याला गेले आणि ज्यांना पुण्याला पाठवलं बेरोजगार करून, त्या पुणे आणि मुंबईच्या आदल्यामध्ये नाही तेवढ्या करोडो रुपयाच्या संपत्त्या गोळा केल्या आणि पुण्यामध्ये कष्टाने पैसे, व्यवसायाने पैसे कमवून आदरणीय तानाजीराव सावंत साहेबांनी या जिल्ह्यामध्ये 4 बंद पडलेले कारखाने चालवले. 4. तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखाना 12 वर्षे बंद. आंदोलन केलं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी. स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांच्या घरावरती गडीवरती जाण्याचं धाडस आमच्यासारख्या शेतकरी पुत्रांनी केलं. आज 1000 कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी हाताला काम भेटलं. नरसिंह कारखाना असेल, शिवशक्ती असेल, सोनारीचा कारखाना असेल, शेतकऱ्यांच्या उसाला गाळपासाठीचा पर्याय निर्माण करून देण्याचं काम ज्या नेतृत्वाने केलं, ज्या शेतकरी सभासदाचा कारखाना भंगारात निघाला होता त्या शेतकरी सभासदाला पुन्हा पुनर्जीवित करण्याचं काम तानाजीराव सावंत साहेबांनी केलं. त्या व्यक्तींना माझे संदीप बाबा मडके असतील, अण्णा खोत असतील, आमचे खपे साहेब असतील, अशी मंडळी तानाजीराव सावंत साहेबाला सहकार्य करतील म्हणून कुठंतरी डावललं जातं. मी म्हणतो जनसामान्यामध्ये वावरणारं नेतृत्व असतं. संदीप बाबा मडकेचं गेल्या पंचवार्षिकला तुम्ही काम पाहिलेलं, सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळणारं व्यक्तिमत्व, पुढारपणाचा कुठला आव नाही, साधेपणा, तुम्ही आला तर आपुलकीनं बोलणार, तुमच्यासाठी अहोरात्र झटण्याचं वचनबद्ध काम करणारं नेतृत्व, अशा व्यक्तीला डावलून पक्ष हायजॅक केला पापा, केला का नाही केला? अरे आम्हीच मतं दिली बाबांनो तुम्हाला, धनुष्यबाणाला मतदान आम्हीच दिलंय. माझ्या कावळेवाडी गावात प्लस मीच केलं बाबा, आमच्यावर गोरगरीब कामं केली म्हणून विश्वास करा.
मी तुम्हाला आव्हान करतोय मित्रांनो, ज्या धनुष्यबाणाला मतदान केलंय त्या धनुष्यबाणानं माझ्याच पक्षानं काही षडयंत्री लोकांच्या सहभाग नोंदवल्यामुळं माझ्यासारख्या सच्चा कार्यकर्त्याप्रमाणे संदीप बापासारख्या कार्यकर्त्याला बाजूला सारलेला आहे. परंतु त्या व्यक्तीला पुढे आणण्याचं काम मतदान रूपी आशीर्वादातनं तुम्ही करायचं, ही जबाबदारी तुमची आहे. कर्तृत्ववान व्यक्तीच्या मागे उभा जर नाही राहिला मित्रांनो, काय तुम्हाला सांगा जिल्हा मध्यवर्ती बँकेची अवस्था. जिल्हा मध्यवर्ती बँक लातूरची बघा, शेतकऱ्याची आर्थिक नाडी जपणारी बँक आहे. कर्ज देते, पीक कर्ज देते, ट्रॅक्टरला लोन देते, तुम्ही हार्वेस्टरला लोन देते. काय परिस्थिती आहे साहेब जिल्हा मध्यवर्ती बँकेची? एक रुपया तुम्ही जे FD केलेले पैसे आहेत का नाही आपले कष्टानं कमवलेले, ती सुद्धा आपल्याला भीक मागितली आणि मागावं लागते. ही परिस्थिती आहे. आणि कुठेही विकास मग नुसता नावाला विकास नाही, विकास पुणे मुंबई पलीकड, पुण्याच्या पलीकड आणि मुंबईच्या अलीकड सगळा विकास. मायबाप जनतेनं मी आव्हान करायला आलोय, ही जिल्हा परिषदची निवडणूक आहे, ही कुठल्या पक्षाची निवडणूक म्हणून तुम्ही समजू नका. तुमच्यासाठी अहोरात्र झटणारी व्यक्ती तुम्ही निवडा. या निवडणुकीमध्ये जरी षडयंत्रकारी लोकांनी जर सच्चा कार्यकर्त्याला जर बाजूला ठेवला असेल तर त्या सच्चा कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी तुम्ही फक्त मतदान रूपी आशीर्वाद मागण्यासाठी मी तुमच्या गावामध्ये आलो. मी तुम्हाला विनंती करतोय मित्रांनो, 7 TMC पाणी आणलं म्हणते बघा, गाणं आहे, गाणं गाणं म्हणून दाखवायला बरं वाटत नाही, पण ते ऐकत जावा. तुम्हाला जे आणलेलं म्हणलं नाही, पाणी आणून दाखविलं असं म्हणते बघा. 11,700 कोटी मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये तानाजीराव सावंत साहेबांनी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असताना भांडून त्या ठिकाणी तेवढे पैसे 11,700 कोटी 700 TMC साठी, 7 TMC साठी मंजूर करून आले. फक्त सावंत साहेबांनी बॅनर नाही, एवढं चुकतंय, बॅनर नाहीत नाही, आम्ही केलं म्हणत नाही. धाराशिव शहराला 140 कोटीचा निधी रस्त्यासाठी मंजूर केला. 2023 ला पत्रकार बांधवांनी जाहीर बातमी लावली, लावली का नाही पत्रकार बांधवांनी 2023 ला? विचारा पत्रकार, नसेल तर माझ्याकडे दाखव. निधी आणला सावंत आणि बॅनर लावतं तिसरंच, निधी आणला, निधी आणला. जसं तुम्ही लावता का नाही मी हे आणलं मी आणलं, तसं मी या परिसरातील सहकारी संस्था मोडीत काढल्या म्हणून बॅनर लावणार का?
हा प्रश्न ह्या सभेच्या माध्यमातून राज्यकर्त्यांना. त्यामुळे माझी विनंती आहे मित्रांनो, तुम्ही आम्ही सगळ्या झळ्या भोगलेले, चटके आपण सगळे खाल्लेले, तेरणा कारखान्याच्या परिसरातील या गावातील अनेक गोरगरीब कष्टकरी लोकांनी स्वतःच्या घामाचा पैसा, स्वतःच्या लेकराचं पोट न भरतात सभासद त्या ठिकाणी पैसे गोळा करून सभासदत्व स्वीकारलं होतं, पैसे दिले आणि कारखाना उभा केला. ह्या उभारणीतली या गावची लोक आहेत. त्यामुळे माझी विनंती आहे की ज्यानं वाटोळं केलं त्याला सहकार्य करायचं, कारण ज्यानं जिवंत केलं त्याला सहकार्य करण्याची ही निवडणूक आहे. त्यामुळे मी आपणाला हात जोडून विनंती करतो मित्रांनो, आम्ही तर लय भारी दाखविणार, विकास तर असा म्हणणार जणू का आमच्या बापाच्या घरचा पैसा आणून 2 एकर जमिनी पण तुमच्या इथे विकास करायचा. अहो शासनाचे पैसे म्हणजे तुमच्या आमच्या टॅक्सचे पैसे, त्याच्यावरती कुणीतरी डल्ला मारून मी आलो तरच निवडून दिलं तरच विकास होणार आहे, ह्या गप्पा चालणार नाही. शासनाचा निधी हा सर्वसामान्य माणसाचा निधी आहे, तुमच्या आमच्या खिशातनं गेलेला पैसा आहे. फक्त मी तुम्हाला एकच विनंती करतोय की तुमच्या जिल्हा परिषद गटातून तुमच्यासाठी झगडणारा, तुमच्यासाठी विकास कामं खेचून आणणारा, मी तुम्हाला खोटं नाही बोलत, थोडे दिवस थांबा. ज्या दिवशी आदरणीय तानाजीराव सावंत साहेब पुन्हा पालकमंत्री होते ह्या जिल्ह्याचे, त्यावेळेस ही संदीप बापाच्या माध्यमातून या परिसराचा सर्वात या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघाचा सगळ्या जिल्ह्यामध्ये जास्त विकास होणारा हा मतदारसंघ असेल, एवढंच या ठिकाणी शाश्वत करतो. आणि आपण सर्वांनी येत्या 7 तारखेला कपशी पुढील बटन दाबून आपण सर्वांनी ताईंना निवडून द्यावं एवढं आव्हान या माध्यमातून करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि या पंचक्रोशीतील आपल्या या दहिफळ गावी खऱ्या अर्थानं श्री खंडोबा देवस्थान इथं आहे. खरं तर तुमचं आमचं हे कुलदैवत आहे, गावाचं दैवत आहे, जागृत देवस्थान आहे. आणि अशा ह्या पावनभूमीमध्ये आजची ही जिल्हा परिषद पंचायत समितीची प्रचाराची सभेला सुरुवात झालेली आहे. खऱ्या अर्थानं आज इथून सुरुवात झालेली आहे. खोत साहेब, तुम्ही बऱ्याचशा गोष्टी सांगितल्यात, प्रत्येक गोष्ट बोलता येणार नाही, सभेला वेळ कमी आहे, परंतु उमेदवार कोण आहेत आणि काय काय आहे हे तुम्हाला पहिली गोष्ट समजून सांगणं आवश्यक आहे. निवडणुका कुठल्याही कुठेही घेऊन जाता येतात, भाषण करायला गेलं तर कुठलंही भाषण कुठेही घेऊन जाता येतं, परंतु मुळात तुम्ही उमेदवार समजून घेणं आवश्यक आहे. पहिली गोष्ट या गावातील बांधवांना मी ते सांगू इच्छितो, संदीप बाप्पा मडके हे नाव जर ह्या पंचक्रोशीतल्या लोकांनी ऐकलं तर एक गोष्ट समोर येते, गेल्या 10 वर्षाचा प्रशासनातला अनुभव आहे. प्रशासनामध्ये काम करण्याचा आणि ते हाताळण्याचा एक वेगळा हातखंडा आहे.
उमेदवाराचं मामांचं गाव म्हणजे उमेदवारांचं माहेर, आईसाहेबांचं माहेर हे आणि संदीप पापांचे हे, संदीप पापा हे तुमचे भाचे आहेत. हे नातं सुद्धा ह्या गावाचं आगळं वेगळं आहे आणि ते सुरुवातीपासून जपलेलं आहे. इथून पुढेही ते जपण्याची गरज आहे. काही गोष्टी अशा आहेत, काही गोष्टी फक्त कागदावरच घेऊन नाही तर कागदावर घेऊन त्याचं उलगडा करण्याचं एक हातखंडा जो आहे संदीप पापा मडके यांच्याकडे आहे. दुसरी गोष्ट, मोहामध्ये केलेली विकास कामं सांगतो. प्राथमिक आरोग्य केंद्र होतं, त्याचं रूपांतर ग्रामीण रुग्णालयात करण्यात आलं. दुसरी गोष्ट, नागझरवाडीला आरोग्याचं उपकेंद्र माननीय तानाजी सावंत साहेब आरोग्यमंत्री होते, मागच्या 2.5 वर्षाच्या काळात उभा करण्याचं काम आलं. दुसरी गोष्ट, दहिफळमध्ये आरोग्य अधिकारी निवास हे जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी नाही, परंतु दहिफळमध्ये जवळपास 2 कोटी रुपयाचं बजेट असणारं आरोग्य अधिकाऱ्यांसाठी निवास जे आहे ते उभा करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, माझ्या गावात सुद्धा आरोग्य उपकेंद्र आहे, बऱ्याचशा गावात आरोग्य उपकेंद्र आहेत, परंतु डॉक्टर तिथे येत नाहीत. पण जर डॉक्टरची निवासाची व्यवस्था झाली तर प्रत्येक वेळेस प्रत्येक पेशंटची सोय व्हावी हा उद्देश समोर ठेवून त्यांची निवासाची व्यवस्था इथं करण्यात आली. पंचकृषीतल्या लोकांना आता कळंबला तालुक्याला जिल्ह्याला जाण्याची गरज भासणार नाही, ही काळजी त्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे. दुसरी गोष्ट, ह्या पंचक्रोशीमध्ये मोहा असेल, दहिफळ असेल, पंचक्रोशीतल्या प्रत्येक गावामध्ये 95-5च्या माध्यमातून सिमेंट रस्ते करण्याचं काम केलं माननीय तानाजी सावंत साहेबांच्या माध्यमातून आणि आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून बरगदच्या असा निधी खडीकरणच्या कामाचा शेतरस्ते बनवण्यासाठी आणण्यात आलेला आहे. हे काय वेगळं सांगण्याची गरज नाही, प्रत्येकाला माहिती आहे कुठं वाद आहेत सर्व रस्त्यांचे आणि त्या निमित्तानं तुम्हाला रस्त्याची कामं चालू आहेत हे माहीत होत आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बोलत असताना सर्वच प्रश्नांची जाण आहे आणि एखाद्याला जर फक्त प्रश्नच पडला, एखाद्या अधिकाऱ्याकडे त्याचं उत्तर नसेल तर त्या प्रश्नाचं उत्तर आणि त्या प्रश्नाचा उलगडा करून देण्याची सामर्थ्य आणि वैचारिक हातखंडा हा संदीप पापा मडके यांच्याकडे आहे. आता उमेदवाराविषयी बोलणं आवश्यक आहे, निवडणूक आहे म्हणल्याच्या नंतर, परंतु आता मी खोत साहेब आपल्या विषयावर येतो. 2 दिवसापूर्वी काय झालं काय नाही ह्या सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे आणि ही वेळ आमच्यावर का आली? अरे आम्ही जीवाचं रान करून दिवस रात्र एक करून मुंबई पुणे मुंबईचे दौरे करून पक्ष वाढवतो आणि अचानक कुणीतरी आमचा पक्ष संपवायला निघतो. खोत साहेब, तुम्ही आताशी एक गोष्ट सांगितली, सावंत साहेब हे जिल्ह्याचे भाग्यविधाते का म्हणतो आम्ही त्यांना छाती ठोकून सांगतो. काय कारण आहे? या जिल्ह्यामध्ये 4 बंद पडलेले साखर कारखाने तानाजी सावंत साहेबांनी उभा केले, त्याच्यानंतर नवीन कारखाने सुद्धा निर्माण केले.
या पंचकृषीतल्या लोकांचा तेरणा सहकारी साखर कारखाना हा जिव्हाळ्याचा विषय होता, लोकांच्या रोजीरोटीचा विषय होता. तो 12 वर्षे बंद पडलेला साखर कारखाना चालू केला आणि तुमच्या आमच्या लेकराबाळांना जवळपास 20,000 इथल्या लोकांना रोजगार देण्याचं काम तानाजी सावंत साहेबांनी केलं. असा कोण नेता आहे? चालू कारखाने तुम्ही बंद पाडता, आम्ही चालू करतो. तुम्ही आमचा पक्ष निभायला, पक्ष संपायला चाललात, तो आम्ही पक्ष जिवंत ठेवण्याचं काम करतो, इथं जाहीरपणे सांगतो. ही आमच्यावर का वेळ आली? दोन दिवसापूर्वी काय ज्या गोष्टी घडल्या पापा, ह्या सगळ्या जिल्ह्याला माहिती आहेत, परंतु इथं पत्रकार बांधव आहेत, संपूर्ण समाज आहे, ह्या सगळ्यांना का सांगण्याची गरज आहे? तर आज तुमच्या आमच्यावर एक मोठं संकट आलेलं आहे. ते म्हणजे जे हुजरेगिरी करत नाहीत, जे आमची मुजरेगिरी करत नाहीत, जे आमच्या दरबारी राजकारणामध्ये आमच्या पुढे झुकत नाहीत, असे सगळे लोक संपवा. जर झुकले तर ठीक आहे, नाहीतर ते संपवा आणि सगळ्याच पक्षात आपले लोक पाठवा, आपले घुसखोर पाठवा आणि त्या माध्यमातून ह्या सगळ्या जिल्ह्यावर राज्य करा. ही अशी हुकुमशाही आणि एकाधिकारीशाही येणाऱ्या काळामध्ये ही मोगलशाही जशी होती, जशी आदिलशाही होती, तशा पद्धतीने यांची जुलूमशाही चालू झाल्याशिवाय राहणार नाही. ह्या जिल्ह्यानं ओळखून घेतलेलं आहे. ही तुम्ही सगळ्यांनी ओळखून घेणं आवश्यक आहे. जर तुमचा भाचा जर तुमच्या गावासाठी एवढा विकासाचा निधी आणत असेल, काम करत असेल, तर त्याला संपून न देण्याचं काम तुम्ही करणं आवश्यक आहे. 2 दिवसापूर्वी खोत साहेब आता ते जाहीर बोलायची गरज नाही, गरज पडली तर मी जाहीर पत्रकार परिषद घेईल आणि तिथून सांगेल. आज त्या गोष्टी इथं बोलणार नाही. कुणीतरी उठतं, 9च्या पुढे दारू पितं, फोन करतं, तुला जीवच मारील, तुला कमराच्या खालचा भागच गायब करील. अरे हिंमत लागते. आम्ही लपून छपून काम करणारी माणसं आहेत. पत्रकार म्हणून माझं इथं सांगणं आहे, ह्या जिल्ह्यातल्या गावातल्या सगळ्या लोकांना आमचं सांगणं आहे, आम्ही जे करतो ते रोखठोक आणि परखड करतो. आम्ही एकनाथ शिंदे साहेबांचे कार्यकर्ते आहोत, श्रीकांत शिंदे साहेबांचे कार्यकर्ते आहोत आणि छाती ठोकून सांगतो, माननीय तानाजी सावंत साहेबांचे कार्यकर्ते आहोत. हा पक्ष आम्ही संपू देणार नाहीत, ह्या जिल्ह्यातला शिवसैनिक आम्ही संपू देणार नाहीत. आणि जी कामं शिवसेनेच्या माध्यमातून गेल्या 2.5 वर्षामध्ये पालकमंत्री असताना तानाजी सावंत साहेबांनी केली, ती मात्र तुम्ही विसरता कामा नये. आणि आमच्यावर आलेलं संकट आज तुमच्यावर उद्या तुमच्यावर येऊ शकतं. जर ते टाळायचं असेल तर तुम्ही सगळ्यांनी आम्हाला या जिल्हा परिषद गटामध्ये तुम्ही भरघोस अशा मताने कपबशी हे आपलं चिन्ह आहे आणि प्रत्येकानं घरादारातल्या प्रत्येकानं एक जिवंतपणाचं लक्षण लक्षात घेऊन ह्या सगळ्या गोष्टी बोलणार नाही. आज नाव घ्यायची इच्छा नाही, आज वेळ पण खूप कमी आहे, अगदी 9 पर्यंत सभा संपणार आहे. मला वाटतं मी इथं जास्त बोलण्याची गरज नाही, परंतु हात जोडून तळमळीची एक विनंती आहे, तुमचा भूमिपुत्र म्हणून, तुमचा शेतकऱ्यांचा पुत्र म्हणून खऱ्या सच्च्या कार्यकर्त्याला, तुमच्या जिव्हाळ्याचं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आणि खऱ्या अर्थानं पक्षवाढीसाठी, संघटनवाढीसाठी आणि जनतेसाठी अहोरात्र काम करणाऱ्या उमेदवाराला तुम्ही इथं निवडून देणं आवश्यक आहे. येणाऱ्या 7 तारखेला तुम्ही कब्बशी समोरचं बटन दाबून या जिल्हा परिषद गटामध्ये इतिहास घडवण्याची गरज आहे. मागच्या वेळेस आम्ही पक्षाकडून होतो, आज लोकांना वाटतं पक्ष नाही तर हे संपतील, परंतु आम्हाला जिवंत ठेवण्याचं काम आज ही पहिली सभा असताना पापा मला वाटतंय ह्या आजपर्यंत इथं बऱ्याच सभा झालेल्या असतील, पण पहिली सभा आहे आपला उमेदवार अपक्ष आहे. आज एवढा कानाकोपऱ्यातून समाज बस दिसतोय, समोर दिसणारी गर्दी एवढीच नाही, ग्रामीण भागामध्ये पद्धत असती बाजूला कोपऱ्यात बसून ऐकायची, अख्ख्या दहीफळमध्ये हा आवाज तुमचा घुमणार आहे. ज्या गोष्टी आहेत ना आपण आतापर्यंत केलेल्या गोष्टी येणाऱ्या काळात ज्या गोष्टी करणार आहोत त्या गोष्टी आपण छाती ठोकून जनतेला सांगू आणि आम्ही छाती ठोकून जनतेला सांगून आम्ही नम्रतेने आम्ही तुम्हाला मतदान मागत आहोत. ते लोकांनी आमच्या पदरात द्यावं एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, मराठा नेतृत्व आदरणीय अजितदादा यांचं विमान अपघातामध्ये दुर्दैवी निधन झालं. त्यांच्या चरणी मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व 2007च्या निवडणुकीमध्ये ज्यांच्या हाताला धरून एक चांगलं मताधिक्य या गावातून मी मिळवलं आणि जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून गेलो, असे आप्पासाहेब भातलवंडे यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. या गावाचं आराध्य दैवत खंडोबाच्या चरणी नतमस्तक होतो आणि आज या प्रचारसभेच्या माध्यमातून मी आपल्यासमोर माझं मनोगत व्यक्त करण्यासाठी उभा आहे. मी कुठली तुम्हाला भावनिक साथ घालणार नाही की माझी आई या गावची लेक आहे आणि मी या गावचा भाचा आहे, परंतु 2007 पासून आतापर्यंत 10 वर्ष या मतदारसंघाचं जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी नेतृत्व केलं. आज ज्या आपण बाजार मैदानामध्ये उभा आहे, कुठल्याही दुसऱ्या जिल्हा परिषद सदस्यानं किंवा कुठल्याही नेत्यानं सांगावं की हा सिमेंट रोड मी केला. 2007ला ज्यावेळेस मी जिल्हा परिषद सदस्य होतो त्यावेळेस मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून आपले पांडुरंगमती असतील, त्यांचं टमटम होतं, ते चालवत होते. रस्ता खराब होता, त्यांनी सांगितलं होतं की हा रस्ता खराब आहे, हा रस्ता झाला पाहिजे. सापनाई बसून ते मोहापर्यंत या रस्त्याला निधी आणण्यासाठी थ्रू रूट नावाचा एक प्रकार असतो, त्या माध्यमातून हा निधी उपलब्ध करून घेतला. निधी उपलब्ध करत असताना ज्यावेळेस आपण गावातला रस्ता करण्याचा विषय आला त्यावेळेस ते संबंधित अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं की ह्या चौकातला तुम्ही पूर्ण रस्ता करा.
कारण गावातून जाणारा रस्ता फक्त सिमेंट रस्ता करायचा होता, पण त्या अधिकाऱ्यांना आपण विनंती केली की हा पूर्ण चौक आपण कॉन्क्रीट करून घ्या आणि गुणवत्तापूर्ण कॉन्क्रीट या बाजार मैदानामध्ये माझ्या माध्यमातून झालं. दुसऱ्या जर कुणी नेत्यांना जर आतापर्यंत या कामावर दुसऱ्या कुठल्या नेत्यांना या केलेल्या कामावरती हक्क दाखवावा. त्याच्यानंतर तेरणा नदीवरचा जो पूल होता, आपल्या गौरला एक नवीन तलाव प्रस्तावित झाला होता आणि त्याचं कॅचमेंटचं पाणी त्या पुलापर्यंत येईल. पूल पहिला छोटा होता, तो पूल मोठा करण्यासाठी सुद्धा औरंगाबादपर्यंत पाठपुरावा करून त्या पुलाची उंची वाढवून तो पूल करण्याचं काम मी केलेलं आहे. त्याच्यानंतर आपलं प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, आल्यानंतर त्याची फार दुरवस्था झाली होती, त्याची दुरुस्ती करणं असेल. नंतर मध्यंतरी तिथले मेडिकल ऑफिसर असतील त्यांनी विनंती केली की आमचे राहण्याची क्वार्टर फार खराब आहे, आम्ही इथं कसं राहावं, त्याला दुरुस्तीलाही निधी दिला, परंतु दुरुस्ती करूनही ते ठीक होत नव्हतं. तर इथल्या डॉक्टरांना राहण्यासाठी, इथल्या कर्मचाऱ्यांना राहण्यासाठी जिल्हा परिषद सदस्य असताना मी जवळजवळ 2 कोटीचा निधी त्या इमारत बांधकामासाठी मंजूर केला. आपली वरची शाळा असेल, त्या शाळेला वारंवार दुरुस्ती करण्यासाठी विशेष निधीतून एकदा 10 लाख रुपये निधी मंजूर केला. रेग्युलर दुरुस्तीमधून 10 लाख रुपये एकदा निधी मंजूर केला. 2007ला ज्यावेळेस मी जिल्हा परिषद सदस्य होतो त्या शाळेच्या दरवाजा आणि खिडक्या सुद्धा व्यवस्थित नव्हत्या, त्यासाठी देखील मी निधी मंजूर केला. आणि एक नाही अशा अनेक खालच्या शाळेच्या तुम्ही वर्ग खोल्या बघत असतील, त्या वर्ग खोल्यासाठी सुद्धा मी निधी मंजूर केला. मेसाई वस्तीकडे जाणारा रस्ता असेल त्या रस्त्याला सुद्धा मी डांबरीकरणासाठी निधी मंजूर केला. नुसता तुमचा मी भाचा आहे, तुमचं मी रक्त आहे, तुमच्या गावात मी वाढलेलो आहे, खेळलेलो आहे, मोठा झालेलो आहे, असंही न वागता न राहता किंवा भावनिक होऊन मतदान न मागता जर एक जिल्हा परिषद सदस्य म्हणून माझ्यानंतर परत एक 2012 ते 17 मध्ये दुसरे पण जिल्हा परिषद सदस्य झाले होते. त्या काळामध्ये या गावाला कुठला निधी आला का याचा तुम्ही विचार करा. आणि आज मग हे सगळं षडयंत्र का होतंय? उमेदवारी ताईची भरायची कुठला विषय नव्हता, परंतु मला माहीत होतं काही दिवसापूर्वी काही माणसं टेबलला बसून म्हणले होते की ह्याचा आपल्याला गेम करावा लागतो, मग याचा गेम करावा लागतो म्हणून गेम मध्ये राहण्यासाठी मी ताईची सगळी कागदपत्र काढून ठेवली. आणि ज्या दिवशी ह्या उमेदवाऱ्या वगैरे हे विषय करायचे होते त्यावेळेस तुम्ही तानाजी सावंताचे समर्थक आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला कुठलीही उमेदवारी भेटणार नाही म्हणून उमेदवारीच्या माध्यमातून आता या पूजा श्याम नागटिळक म्हणून पंचायत समितीच्या उमेदवार आहेत मोहागणामधून, त्यांचा मी जिल्हा परिषदेला फॉर्म भरला होता, परंतु कुठंतरी संदीप मडकेचा गेम करायचा, या भागातलं नेतृत्व कुठंतरी संपवायचं असं डोक्यात धरून कुणालाही विश्वासात न घेता त्या उमेदवाऱ्या दिल्या गेल्या, उमेदवाऱ्या दिल्या.
विषय संपला. आम्ही दुसऱ्या दिवशी ताईचा फॉर्म भरला आणि जनतेच्या दरबारात आलो. त्यांना असं वाटत होतं की एखादा ओबीसीचा कॅन्डिडेट घेऊन हा संदीप अपक्ष निवडणूक लढवू शकणार नाही आणि याला घरीच बसावं लागेल, परंतु तसं न होता मी आज तुमच्यासमोर उजळ मात्यानं इथं उभा आहे. माझी तुम्हाला सर्व गावकऱ्यांना विनंती आहे की येणाऱ्या काळातली ही माझी तिसरी टर्म असणार आहे. ताई जरी सभागृहात असली तरी प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा आणि प्रत्येक गोष्टीचं काम याच्यामध्ये बारकाईनं माझं लक्ष असणार आहे. त्याच्यामुळं शासनाच्या ज्या असणाऱ्या काही विविध प्रकारच्या योजना आहेत, मग महिला बचत गटासाठी काही योजना असतील, युवकांसाठी काही योजना असतील, वृद्ध माणसासाठी काही योजना असतील, आणि योजना नुसत्या जिल्हा परिषदेच्या नाही, कामं महाराष्ट्र शासन स्तरावरची असतील किंवा इतर कुठल्याही स्तरावरची असतील, ती कामं पारदर्शकपणे आणि आक्रमकपणे सोडवण्याचं काम माझ्या हातून नक्की होईल. आता भविष्यामध्ये आपल्याला कुठले प्रसंग आहेत, कुठले प्रश्न आहेत, जिल्हा परिषदेची तर कामं झाली, परंतु या भागामध्ये आपण सार्वजनिक बांधकाम विभागाचे जर रस्ते बघितले तर रस्त्याची त्या प्रचंड दुरावस्था झालेली आहे. त्या रस्त्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागणार आहे, त्या रस्त्यासाठी आपल्याला शासनाकडे पाठपुरावा करणार आहे. मग ते परतापूर पाटी ते इकडे वाघोली तडोळापर्यंतचा रस्ता असेल, तो रस्ता अत्यंत खराब झालेला आहे. त्या रस्त्यासाठी आपल्याला शासनाकडे पाठपुरावा करावा लागेल, शासनाकडून आपल्याला त्याला निधी आणावा लागेल, बजेटमध्ये त्या सगळ्या गोष्टी प्रस्तावित कराव्या लागतील. त्याच्यामुळे मला आपल्याला विनंती करायची आहे की गावातली छोट्यातली छोटी गोष्ट असेल, उद्या कुठला जिल्हा परिषद सदस्य किंवा कुठले उमेदवार जर तुमच्याकडे प्रचार करायला आले तर त्यांना तुम्ही विचारा की तुम्ही या मतदारसंघामध्ये आतापर्यंत काय काय केलं. तुम्ही 2 कामाची नावं सांगा, 4 कामाची नावं सांगा, ते तुम्हाला तसं बिलकुल कुठलंही काम सांगणार नाहीत. फक्त ती म्हणतील एवढ्यावर लक्ष ठेवा बरं का, एवढ्यावर लक्ष ठेवा. तर एवढ्यावर लक्ष ठेवावर निवडणूक जाऊ देऊ नका. माझी आपणाला तळमळून विनंती आहे की काही लोकांना असं वाटतं की राजकारणामध्ये माणसं कागदावर आपल्याला संपवता येतात, परंतु राजकारणामध्ये माणसं कागदावर कधीच संपत नाहीत. या माणसं कागदावर संपवायचं जर संपली असती तर अशी कित्येक माणसं संघर्षामधून संपली असती आणि उभा राहिली नसती. तुम्ही मला कागदावर संपवायचा प्रयत्न केला, पण मी जनतेच्या दरबारात आलो. दुसरा एक महत्त्वाचा विषय, या मंदिराला तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त करून देण्यासाठी पांडुरंग मते असतील, संजय पाटील दुधगावकर असतील आणि संदीप मडके असेल, ह्या सर्वांनी मिळून एकत्रित प्रयत्न केले. SP कडून काही अहवाल येत नव्हते.
PI कडून काही अहवाल येत नव्हते, लोकसंख्येच्या बाबतीमध्ये विचारणा होत होती, पण आम्ही सर्वांनी सांघिक काम केलं आणि या आपल्या खंडोबा देवस्थानाला तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त करून घेतला. त्याच्यामुळं माझी सर्व गावकऱ्यांना विनंती आहे की कुठल्याही खोट्या भूलतापाला, प्रचाराला बळी पडू नका. गावातलं जे आता बघतोय मी राजकारण काय, मी कधी दहिफळमध्ये राजकारण केलं नाही, कधी कुठल्या पार्टीला मतदान करा म्हणून गावाच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत मी कधी सांगितलं नाही. परंतु हे जे दूषित वातावरण आहे हे वातावरण कुठेतरी थांबवा आणि येत्या 6 तारखेला कुठल्याही खोट्या आणि भूलतापा देणाऱ्या प्रचाराला बळी पडू नका. विकासाच्या दृष्टिकोनातून ज्या नेतृत्वाकडे विजन आहे, ज्याच्याकडे प्रशासनाचा अनुभव आहे, ज्याच्याकडे काम करून घेण्याचा हातखंडा आहे, अशा माणसाच्या पाठीमागे तुम्ही ठामपणे उभा राहा. आणि दुसरी एक माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की हो, मी तानाजी सावंताचा समर्थक आहे, मी आहे त्यांचा समर्थक. कारण आपण बघतो की माणसं बोलतात कमी, बोलतात गोड, खूप सुंदर बोलतात, परंतु काम म्हटलं मात्र कुठलंच होत नाही. सावंत साहेब दोन गोष्टी जरा फटकळ बोलतात, परंतु या गावातल्या कुठल्याही माणसाने वैयक्तिक जरी सावंत साहेबाकडे जाऊन भेट घेतली, साहेब माझे मी अडचण आहे, सावंत साहेबाच्या दारातून आतापर्यंत एकही माणूस माघारी गेलेला मी बघितलं नाही, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आज आपला तेरणा कारखाना असेल, इंदापूर कारखाना असेल, वाशीचा कारखाना असेल, असे कित्येक तरी बंद पडलेले कारखाने नुसते सुरू केले नाहीत, बंद पडलेले लोकांचे संसार त्यांनी सुरू केलेले आहेत. त्याच्यामुळे ती ताकद आमच्या पाठीमागे उभा आहे आणि त्या ताकदीच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये कुठलीही विकास कामं असतील, वैयक्तिक कामं असतील, कुठलीही अडचण असेल, त्या प्रत्येक अडचणीला आम्ही खांद्याला खांदा लावून तुमच्या समोर तुमच्या साथीनं इथं उभा राहू, एवढी मी आपल्याला ग्वाही देतो. आणि येत्या 7 तारखेला माझी आपल्याला विनंती आहे, ही निवडणूक ऐतिहासिक निवडणूक आहे, कारण या मतदारसंघातून आतापर्यंत कुणी अपक्ष जिल्हा परिषद निवडणूक या ताकदीने लढविण्याचा कुणी निर्धार केलेला नाही. त्याच्यामुळे माझी मला आपल्याला नम्र विनंती आहे की जसं 2007च्या निवडणुकीमध्ये सर्व गावकऱ्यांनी मिळून पूर्ण ताकदीनं मला मतदान केलं, तशाच प्रकारचं मतदान या 7 तारखेला माझ्या आईला म्हणजे तुमच्या ताईला आपण कपशीच्या समोरचं बटन दाबून प्रचंड अशा बहुमतानं विजयी करावं अशी मी तुम्हाला तळमळून एक विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.